नमस्कार, आपण पाहत आहात Jay Hind News मराठी. मी दयानंद वाघमारे आपल्यासाठी घेऊन आलो आहे एक नवीन बातमी. नुकताच महाराष्ट्रामध्ये दहावीचा निकाल प्रदर्शित झाला आणि या निकालामध्ये पुन्हा एकदा मुलींनीच बाजी मारल्याचं चित्र दिसून आलं. यापेक्षा वेगळेपण असं आहे की सध्या CBSE pattern, खाजगी महागड्या शाळा, त्या शाळेंची वाहनं, त्या शाळेचा ड्रेस कोड आणि त्या शाळेचं एक डिजिटल पद्धत, या पद्धतीमध्ये शिकण्याचा मोह सर्वांनाच होत आहे की जे शिक्षक जिल्हा परिषद शाळेत शिकतात त्या शिक्षकांची पाल्यसुद्धा खाजगी शाळेतच शिकत आहेत. किंबहुना ज्या इंग्रजी माध्यमांच्या शाळा सुरू झालेल्या आहेत त्या ठिकाणी अनट्रेन असलेल्या शिक्षकांवर ह्या पालकांचा भरोसा आहे. परंतु या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकणाऱ्या गोरगरिबांच्या मुलांनी आपल्या स्वकष्टानं कसल्याही ट्युशन न लावता, खाजगी शिकवण्या न घेता फक्त स्वतःच्या जीवावर आणि आपल्या जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांनी शिकवलेल्या आणि त्यांनी केलेल्या कष्टाचं चीज या ठिकाणी या विद्यार्थ्यांनी नावारूपाला आणलेलं आहे. त्यामध्ये मी प्रथमतः सांगेन, सुप्रिया नारायण आमले या विद्यार्थिनीनं 93.20% गुण घेऊन जिल्हा परिषद शाळेच्या नावासह किनगावचं आणि तिच्या आईवडिलांचं नाव उज्ज्वल केले. तर ऋतुजा प्रकाश वाहुळे या विद्यार्थिनीनं 92% गुण घेऊन आपल्या मोलमजुरी करणाऱ्या आणि मोलमजुरी करून खाणाऱ्या आईवडिलांना एक वेगळा बहुमान समाजामध्ये आणि किनगाव परिसरामध्ये मिळवून दिलेला आहे. तर तिसरी विद्यार्थिनी आहे श्रावणी भास्कर पांचाळ. या विद्यार्थिनीनं 89% गुण घेऊन या जिल्हा परिषद शाळेचं आणि आपल्या आईवडिलांचं आणि किनगाव परिसराचं नाव उज्ज्वल केलं आहे. या विद्यार्थ्यांना कष्ट घेण्यासाठी, जिद्दीनं अभ्यास करण्यासाठी मुख्याध्यापक सुभाष गव्हांडे सर यांनी आपले सहशिक्षक गोविंद चाटे सर, उद्धवराव सावळे सर आणि दगडू गोरे सर या शिक्षकांच्या सहकार्यानं या विद्यार्थ्यांचं जडणघडण करण्यामध्ये गव्हांडे सरांनी कुठलीही कमी ठेवलेली नाही. महाराष्ट्रामध्ये शिक्षणाचं खाजगीकरण झाल्यापासनं शिक्षणाचा पॅटर्न बदलला आहे. जिल्हा परिषद शाळेकडा एकेकाळी हजारो विद्यार्थी शिकायचे, आता या जिल्हा परिषदेच्या किनगावच्या शाळेची पटसंख्या 319 आहे. या शाळेची स्थापना 1954 साली झाली होती आणि या शाळेमध्ये पूर्ण मैदान असं विद्यार्थ्यांनी फुलून गेलेलं असायचं. याच शाळेमध्ये जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकणारे विद्यार्थी आज घडीला जे मोठमोठ्या पदावर आहेत, जे मोठमोठे अधिकारी आहेत, या जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकूनच अधिकारी झालेत. परंतु आता खाजगी शाळेचं जे डोहाळं सगळ्या पालकांना लागलंय आणि त्या बडेजाव आणि डिजिटल या फोटोशाहीकडे बघून पालक जिल्हा परिषद शाळेकडे पाठ फिरवत आहेत. परंतु महाराष्ट्र शासनानं सुद्धा या पटसंख्येला बघून शाळांची संख्या कमी करण्याचा, शाळा बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे. यांच्या तोंडावर हा एक चपराक आहे. जिल्हा परिषद शाळेतले गुणवंत विद्यार्थी होऊ शकतात हे पुन्हा एकदा या किनगावच्या जिल्हा परिषद शाळेच्या निकालानं दाखवून दिलंय.
Jay Hind News मराठी.